एवढंच नव्ह, म्हणला जर रविवारी आबा पुण्याच्या बुधवार पेठेत जातोय. एवढंच नव्ह, ह्यो काय म्हणला माहितीये का? आबा खुर्ची बसून बाहेरवर लाईन मारतोय.
म्हणून पाहिजे या म्हणीप्रमाणे गेले 20 ते 25 वर्ष झाले आम्ही या गावामध्ये पाटील भाऊ या नावाने ओळखले जात आहोत. धन दौलत पैसा पाणी सर्व काही आमच्याकडे भरपूर आहे, पण त्या परमेश्वरानं आम्हाला मूल बाळ दिलं नाही. तरी पण आम्ही त्या गोष्टीचा विचार केला नाही. आम्ही कामासाठी घरगडी ठेवला आहे आणि त्याचा लहानपणापासून सांभाळ केला आहे. मुलगा म्हणून आनंद मोठा केला आहे आमच्या वाड्यामध्ये आहे. परंतु आमचा हिशोब पाहण्यासाठी आम्ही वाड्यामध्ये चेअरमन ठेवला आहे. चेअरमन गेले 20 वर्षाने आमच्या वाड्यामध्ये आहे, काम पाहते. परंतु आज 20 वर्ष झाले, परंतु या वर्षी चेअरमनचं काही लक्ष आम्हाला व्यवस्थित दिसत नाही. तेव्हा एकसठ वासंना बोलून घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावर काहीतरी कामगिरी सोपवली पाहिजे, कारण चालू वर्षी चेअरमनचं काही आम्हाला व्यवस्थित वाटत नाही. हा, त्यासाठी हे कुठेतरी बाहेर गेले असतील, त्यासाठी आपण जातो आणि बाहेर जाऊन त्यांची गाठ घेतली पाहिजे.
राम राम मंडळी, तुम्हाला वाटलं असेल कोण खासदार आमदार आला असेल, पण तसा मी कोणीच नाही. माझं नाव एकसठ. आई बाप वडील वारले तेव्हापासून या आबांच्या वाड्यात कामाला आहे. कशाचा पगार कशाचं काय, नुसत्या जेवणावर राम राम राबतोय. पण एकसठ बासठ कुठे गेलाय कोणाच्या? बासठ बासटे काय गावात काय गाड्या करत होता काय?
नाही रे बाबा, ते सुतार गेलतो.
हा बर
ते आबाची खुर्ची अशी पडली तर मोडली नाही काय?
बर,
आता म्हणलं जरा सावरून आणली तिला एवढं करून आणली.
एक काम करायचं, दररोज आबा येते ह्या खुर्चीवर बसते ती आणि आपल्या दोघांवर अधिकार दाखवते ती.
काय अरे पण ती खुर्ची मोडण्याचा त्रास होतो ना.
हा, पण आपण एक आयडिया करायची, आबा यायच्या आधी आपण खुर्चीवर बसायचं, मी खुर्चीवर बसतो.
काय मार नाही मार खायचा तू दिवस
तुला काय करायचंय? नवा राजा नवा कायदा.
नवा काय का काय आले त्याला हाणायला नाव घे.
राजा मुलीने हे हाले दल हाले. एक काम करायचं, गोळ गोळ मी होतो राजा खोटा
हा हा खोटे खोटे म्हणजे बाबा असतो
आणि तू माझ्या हाताखालचा नोकर.
असं कसं काय?
तुला काय करायचं? बोकाड सोड म्हणलं की सोडायचं, पुन्हा उठतंय ते बघायचं नाही.
तुमच्या आई त्यांना आलाय बोकडावर आला
तो म्हणलं की डोळ्याच्या खाली जमतंय ते बघायचं नाही.
लोक काय
मी राजा आणि तू माझ्या हाताखालचा नोकर.
लोक शिपाई टाइमपास टाइमपास बर बर तू पाहते.
उगा उगा आपलं बरोबर. हा, मी तुला प्रश्न विचारीन, त्या प्रश्नाचे उत्तर तू द्यायची.
अय बाबा, आबा जर आलं, कोण जर आलं तर
तुला का करायचं आहे? आबाला मी आहे ना.
फक्त मी काय म्हणायचं?
माग मी काय जरी बोललो तर तू काय म्हणायचं?
हा माग
माग माग.
माग.
हा
तर बरोबर आता बोलेल तर आणि त्यांचं म्हणण्याप्रमाणे तर बरोबर आहे, काळजी नाही, टेन्शन नाही. आता तू वाचताय काय? हा आता काय तुमचं काय म्हणता आबा? तुला आबा म्हणायचं तुम्ही.
हा,
हा काय म्हणता आबा?
मला सांग, ह्या राज्यात साखर कशी किलो आहे?
हो हा साखर आता सध्या म्हणलं तर 45 रुपये किलो आहे.
45 रुपये किलो.
हा
उद्यापासून 90 रुपये किलो.
अय
नवा राजा नवा कायदा.
अरे जास्त होते जर झाले काय मला तरी काय म्हणायचे.
राजा बोले. हा, मला सांग, आता ज्वारी कशी आहे?
हा ज्वारी 45, 46, 47 आणि चांगले घेतले तर 50 रुपये किलो.
50 रुपये.
हा
उद्यापासून 100 रुपये किलो करा. खाऊन दे गोरगरीब.
अरे मरते ना लोक गरीब आणि जर झाले मला काय
राजा बोले. मला सांग, आता तांदूळ कसा किलो आहे?
आता तांदूळ म्हणलं तरी ना बासमती मला घेतला तर हाय 70-80 रुपये किलो.
70 रुपये किलो.
हो
उद्यापासून 150 रुपये किलो करा. खाऊन द्या गोरगरीब. मला सांग, आता देशी क्वार्टर कसे?
देशी क्वार्टर आता आहे ना वाईन शॉपमध्ये 70ला आहे आणि देशी बारमध्ये 80ला आहे आणि ब्लॅकने घेतलं तर 100 रुपये घेतले.
उद्यापासून 25 रुपये करा.
हा 25 रुपये देशी क्वार्टर.
खाऊन दे गोरगरीब, पिऊन दे गोरगरीब.
हा
राजा बोल.
अरे माग,
अरे मागचं सांगतोय ना, अरे मागचं सांगतोय ना.
अरे माग माग नाही, अरे माझा आई बाबा मागतंय.
मी सांगितलं ना, मी राजा, तू हाताखालचा नोकर.
काय इकडे बाबा तो काय ऐकत नाही रो माझं.
अरे मला असं विचारायचे, अरे काय नवा राजा नवा काय नाही काय
हा आता तो राजा झालाय तुमचा, तुमचं अधिकार गाजवायला लागलाय.
राजा झालाय
त्याला काय करू आता? आयडिया करायची काय?
आयडिया करू.
काय
अरे मी काय म्हणतो, मी जरा वाड्यात मुसाफिर आलाय, तुमच्याकडे काम मागतो, त्यांना सांगा.
मुसाफिर आलाय असं म्हणू का? बर बर बर. ओ राजा,
बोल.
एक आपल्या वाड्याला मुसाफिर आलाय.
उसा फिरायलाय?
मुसा,
अरे उसा फिरणारा माणूस कशाला वाड्यात आणला? तिकडे झाकलून दे.
अरे मुसाफिर आलाय.
मुसाफिर.
हा तो आहे ना कामाच्या ना काम शोधून आलाय.
काम पाहिजे. हा इकडे अजून काय सांगायचं त्याला?
त्यांना सांगा मला मी गरीब आहे आणि तुमच्यासाठी कामाची मागणी करतो.
असं आहे का? ओ राधे, ते एक माणूस म्हणतोय मी गरीब आहे आणि म्हणतो मला कामाची
गरीब त्याच्या आई बापान त्याला गरीब काढला का?
आता त्याच्या आई बापांनी मी कधी तिथं होतो का? काय तो काम मागतोय.
म्हणजे त्याला काम पाहिजे.
हा
त्याला विचार, देईल ते काम करावं लागेल.
हा बर बर, देईल ते काम करावं लागेल म्हणतो.
हा चालेल ना, तुम्ही सांगा मी ऐकू, काही काम जमेल.
असं ना? बर,
त्याला विचार पगाराची अपेक्षा काय आहे.
पगाराची अपेक्षा काय आहे बाबा?
पगाराचा असेल तुम्ही जे पगार द्याल त्याला मी
कबुली कबुली कबुली. बर, ए पगाराचं म्हणतो आवाज दे म्हणतो चांगले.
त्याला सांग 2 टाइम जेवण आणि चाराने भेटत्याल.
दोन टाइम जेवण, 4 रुपये रोज आणि हे आले.
राजा बोले
बर, 4 रुपये रोज आणि दोन टाइम जेवण चालेल?
कबूल आहे का विचार?
कबूल आहे का?
बरं बरं कबूल आहे, कबूल.
कबूल आहे.
कबूल आहे.
त्याला काम सांग, सकाळी उठल्या उठल्या घोडी पळवणे,
काम काय सांगायचे? उठल्या उठल्या पळवले पळवणे पळवणे, जॉगिंग करणे.
घोडी पळवणे,
हा
घोडीचा तबेला साफ करणे, घोडीला खुरा घालणे.
हा, तबेला साफ करणे, खुराक घालणे.
हा, मग एक काम कर, त्याला घोडीचा तबेला दावणे.
अहो पण त्याला घोडीचा तबेला माहित नाही, तुम्ही दाखवा ना, तुम्ही दाखवा.
मला काय म्हणायचंय, मी तुमच्या वाड्यात नवीन आहे, तेव्हा मग तुमचा त्या घोडीचा तबेला कुठे काय मला काय माहिती नाही, त्यासाठी त्याला म्हणा तुम्ही मला तबेला दाखवा.
हा हा, तुम्ही दाखवा.
आणि गुरु राख्यानं गुरु साधली म्हणून मालक कधी सोडत नाही. त्याला घोडीचा तबेला मी दाखवतो. ए चालले, अहो मारामारी का करताय?
अरे मी कवाच धरून पाहतोय, या खुर्चीवर बसायचा तुमचा तुझा अधिकार आहे का?
अहो मी बसणार नव्हतो, त्या खुर्चीचा तुटला होता पाय.
मग हा,
तुम्ही आला असता, बोचव पडला असता तर ती केवढे पडलं असतं.
आणि हा ती अवघड झाला.
पण मी बसणार नव्हतो, याला बसायला सांगितलंय.
तुमच्या आईला काय कराय?
तरी मला वाटलं हा बासठ हा हुशार माणूस आहे.
एवढंच नव्ह, ह्यो काय म्हणला माहितीये का? आबा खुर्ची बसून बाहेरवर लाईन मारतोय.
आवाज कसा वाटतो का तुला?
नाही नाही नाही, आपण मी तसं बोलणार आहे का?
हा
मी तुमचा विश्वास नोकर आहे.
हा
एवढंच नव्ह, मला जर रविवारी आबा पुण्याच्या बुधवार पेठा जातोय. अहो तुमच्या आईची शपथ.
अरे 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 हराम खोडालो, लहानचे मोठे माझ्या वाड्यात झाले आणि आबा बुधवार पटेल कशाला जाईल?
आबा एवढंच नाही, सकाळी सकाळी मला काय म्हणला माहिती का?
हा सांग सांग तू हुशार आहे.
मला म्हणला अरे बा साठी आबाच्या लोकांना गोड तेल लागते, गोड तेल.
अहो बूट कशाला काढताय? बूट त्याला दोन हाना. ह्यो काय म्हणता माहितीये का?
काय म्हणे?
आबाच्या पाठीमाग एक पोरगी आली होती आणि आबानं दीड देखत चौकात तिच्या बलात्कार केला.
हा हा म्हणा.
अहो खरंच आहे. असू द्या, तू कशाला मनाव घेतलंयस?
बरं का, हा मनावर घेतले असं का?
त्याला म्हणतोय हो. बघा, लहानाचं मोठं तुमच्या वाड्यात झालो, अन्न धान्य तुमचं किती केलं तर तुमच्या अंडावर जगलो.
ए अण्णा अण्णा, हा
अंडावर जगलो का नाही? असं तर किती केलं तर आम्ही तुमच्या बापासारखं आहे.
काय माझ्या बापच आहे का? नाही नाही, तू हुशार आहे मला माहिती नाही. आपण चालू वर्षी तुम्ही माझं बाप होत.
नको तुमच्या पाया पडतो.
अरे मी सांगतो ना तुला, माझा दिवस आला का तुझ्या अगोदर येतोय आणि कामाचा वेळ असताना उशिरा येतो.
मग तुम्ही आम्हाला सांगा, आज तुम्ही इतके लेट आले कशी?
हा म्हणजे मी रोज किती वाजता येतो?
9:30 वाजता.
9:30 वाजता.
आम्ही किती वाजता येतो?
तुम्ही 9लाच येता.
आमच्या अधिकार तुम्ही काय आला?
अरे पण या वाड्यात नोकरी तुमची पहिले माझी पहिले.
मला सांगा, तुम्ही येता किती वाजता? आम्ही येतो किती वाजता?
तुम्ही 9 वाजता येता.
मग तुम्ही आमच्या अधिकार का आला?
अरे पण आम्हाला पण सांगताय,
मारून मारून हाताला शेत आली.
ए हा लई चांगलं झालं चांगलं.
आम्हाला काय कशाला बोलतो
पण जाऊ दे, ही झाली थोडीशी टिंगल. तर तुम्हाला सांगायची गोष्ट अशी, आपण मुद्द्यावर गेले पाहिजे.
तुम्ही मुळ्याला हात घाला.
मुळ्याला घालणार
मुळ्याला हात घाला का उपसून काढा, म्हणजे आबा वाक गावात माझा वाकत चालला पाहिजे.
हे बा, आणि तुम्ही ती मजा पाहता 61 62. तुम्हाला सांगायचं असेल, गेले 20 वर्ष झाली आपल्या वाड्यामध्ये हिशोबासाठी चेअरमन ठेवलाय, पण ते चालू वर्षी चेअरमनचं मला लक्ष नाही व्यवस्थित दिसत.
नो आबा, मला एक विचारायचं आहे, माणूस बाय ठेवतो, तुम्ही जर्मन ठेवला.
हा काय? अरे हिशोबासाठी ठेवला हे चाबर आहे ना चालू.
मग काय म्हणताय?
तेव्हा माझं म्हणणे असं आहे की तुम्ही किती लांबवर जा, 12 गावला 24 गावला, पण तो आपल्या हिशोबासाठी दुबांची चांगली पाहिजे.
12 गावात जाऊ असं म्हणता काय?
हा फक्त ये ना चेअरमनला करता काम.
असं काय?
हा काय
मग एक काम करा, एक सगळ्याला पाठवा.
मी नाही जाणार.
काय रे?
परवा दिवशी माझ्या मेहुणीचं पत्र आले, दाजी ह्या दिवाळीला गर्वात राहायचं कसं करू, घर बांधायचं कसं करू, आपल्याला
हा, अरे घराचं मालक घर यायचं म्हणतोय.
नाही नाही नाही, आवाज थोडं नखरे करायला लागलाय. तुम्ही त्याला सांगा, मला लय महत्वाचं काम आहे.
तुला काय काम आहे माझं?
माझ्या बायकोचं बात करायची.
तुला काय रात्रंदिवस काम आहे का नाही सगळं आपणच करीत राहा.
आपण जाणार नाही.
हा
तर काय रात्री मला सपन पडलं आणि सपनात एक डॉक्टर आला आणि त्यानं मला सांगितलंय उद्या तुला डेंगू होणार आहे.
काय रे? हा आला घेऊन जा, तुम्ही करू नका.
ए बासरिया, एक सगळे इकडे
तुम्ही काय करा, आताच्या आता ताबडतोब जा आणि चांगला असा दिवाणजी हुशार हुशार दिवाणजी आपल्याला घेऊन या. हा येऊ का मी?
काय ते म्हणता काय?
नवं जायचं कशाने हे ना? हा
हा, अरे मला वाटलं तुमचा मागच्या महिन्यात पगार झालाय, तुम्ही आता पगार उघडला,
हा, मग घर परपंच आहे, मुलाबाळांचा दवाखाना आहे.
पण तुम्हाला जाण्यासाठी पैसे पाहिजे.
हो
मला लय नका देऊ पैसे, त्याला 50,000 द्या, मला 50,000.
हे 50,000 लागतात घ्या म्हणजे घ्या, दोघे पैसे घ्या आणि व्यवस्थित आपला हुशार दिवाणजी करू.
बरोबर.
येऊ का मी?
अहो काळजी करू नका, कुणाचं चांगलं केलं ते तुमचं चांगलं करणार आहे.
तू पुन्हा तू मारते नुसतं जरा त्याला.
आबाने दिले ते पैसे, एक काम करू, धाब्यावर जाऊ, मरणाची दारू पिऊ आणि तिकडे झोपू.
तिकडे
जायचं चल.
राम राम मंडळी, मी या गावचा चेअरमन आहे. चेअरमन 20 वर्ष झाले या पाटलाच्या इथं मी दिवाणजी म्हणून नोकरी करत आहे. याच गावचा अमाप पैसा जमा करून खूप काही प्रॉपर्टी मी कमवली आहे. शेत जमीन जमला विकत घेतला आहे, बंगला घरदार हे अमाप काही कमवलं आहे. परंतु गोरगरिबांची मुंडकी मारून फक्त नाव त्या पाटलाचं आणि पैसा फक्त या चेअरमनचा. सकाळीच मला माझ्या कानावरती एक बातमी आली आहे, माझा संशय त्या पाटलावर आला आहे, म्हणजे त्याचाही माझा संशय आला. असं कर, हे सगळं काही कारस्थान केलं असेल तर त्या हरामखोर एकसठ आणि वासरने.